नमस्कार शेतकरी मित्रांनो मी विशाल जाधव श्रीकर सीड्स अ, या कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण आलेलो आहे काकडीच्या माहेरघर अ, म्हणजे नारायणगाव इथे. तर येथील अ, प्रगतिशील शेतकरी अ, जे आहेत अ, विलास भोर तर तर मागचा पण त्यांचा आपण एक व्हिडिओ केला होता की खूप सारा त्यांना प्रति अ, म्हणजे प्रतिसाद आला होता. पन्नास एकर काकडी ते लावतात आणि या पद्धतीची आ- ह्या वर्षी त्यांनी सीकर सीडची अ, त्रिशा हे वाण त्यांनी ह्या वर्षी लावलेलं आहे. तर काकडी तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो काकडी जी आहे पूर्ण डार्क ग्रीन तिचा कलर आहे आणि शेतकऱ्याचं आपण मनोगत करूया की कसे वाटलं त्यांना. अं, नमस्कार आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव विलास भोर.
हां.
बोरवाडी येडगाव.
बरं आपण जी काकडी जी लावलेली आहे ती कुठली का अं, वाण तुम्ही लावलेली आहे?
हे अं, त्रिशा जात्रेचं नवीन वाण एक एकरमध्ये लागवड केलेली आहे.
एक एकरमध्ये लागवड केलेली आहे.
हो
बरं तर कधी लागवड केली त्याची?
ही अं, दहा सप्टेंबर अं, दहा ऑगस्टच्या ऑगस्ट ऑगस्टला लागवड केलेली आहे दहा ऑगस्टला.
दहा ऑगस्टला लागवड केलेली आहे. आज रोजी आपण सोळा सप्टेंबर मध्ये आहोत. तर याचे तोडे किती झाले आतापर्यंत?
आता दोन तोडे झालेले आहेत, आता तिसरा तोडा चालू होईल.
दोन तोडे झाले, तिसरा तोडा आता चालू आहे.
हो.
बरं, व्हरायटी कशी वाटली तुम्हाला?
व्हरायटी एकदम छान आहे, ग्रीनरी वगैरे एकदम भरपूर आहे तिला.
हां.
इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये ग्रीनरी फारच छान आहे.
हां, परत यात काही व्हायरसचं वगैरे प्रमाण किंवा काही असं मार्केटला?
रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली वाटते तिला.
हा, रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हो इतर व्हरायटींच्या तुलनेत हम्म.
इतर व्हरायटी तुलनेत चालू किती दिवसात झाली ती
चालू एक महिन्यातच झाली हो
एक महिन्यात झाली म्हणजे शेतकरी मित्रांनो रोप लागवडीनंतर एक महिन्यात चालू झाली ती बरोबर हां तर इथं वाशीवरून काही आपल्याकडं व्यापारी आलेले आहेत तर नमस्कार ना
हो.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
संपत जगन्नाथ खिलारे.
संपत जगन्नाथ खिलारे.
हां.
बरं गाळा नंबर काय?
तुमचा गाळा नंबर वगैरे बी सांगा
गाळा नंबर ए एकशे अठरा.
बरं.
Vashi market.
Vashi market F M
Vashi market F M C. तर आपल्याला जे आता त्रिशाच्या प्लॉटमध्ये उभं आहे सर, तुम्हाला कसं वाटतंय हायब्रिड म्हणजे?
C छान वाटलं जरा.
छान वाटलं.
क्वालिटी वगैरे छान, साईज वगैरे छान आहे.
क्वालिटी.
आणि मार्केटच्या दृष्टिकोनातून विक्री होण्यासाठी एकदम सुटेबल आहे.
बरं, मार्केटला तुम्हाला काय लागतं म्हणजे बेस्ट म्हणजे रेट कसा देता तुम्ही?
हा मार्केटला म्हणजे कसं साईज आणि क्वालिटी जर असेल तर मग गिराईक त्याला मार्केटला घेतं असं.
हां. बरं, आज रोजी किती रेट चालू आहे आता वाशी मार्केट?
आता मार्केटला वीस ते पंचवीस रुपये रेट चालू आहे.
वीस ते पंचवीस रुपये रेट चालू आहे किलो.
हां, किलो.
बरं, आणि अशी जर क्वालिटी असली तर हिला काही जास्त रेट देऊ शकतो हेच रेट
हा हेच रेट आहे या क्वालि हे आता जे हातात पकडलेली ना तिला वीस ते पंचवीस रुपये रेट चालू आहे सध्या. म्हणजे आता कमी झाले चार दोन दिवसापूर्वी त्याच्या अगोदर जास्त रेट होते.
हां.
बरं आपलं नाव सांगा दादा
शरद लक्ष्मण जाधव
शरद लक्ष्मण जाधव आपण शेतकरी तुम्हाला कशी वाटली दादा काकडी एक नंबर आहे बरं आणि याच्यात काय सांगू शकता तुम्ही क्वालिटी
शेतकरी एक नंबर आहे हं. नाही क्वालिटीला तोडच नाही हं, चांगली आहे एकदम.
थोडंसं बरं येथील आपले मंचर इथे मंचर येथे आपले अधिकृत विक्रेता आहे महेश कृषी सेवा केंद्राचे जे ओनर आहेत अं, किशोर शेठ घुले हे आपल्या सोबत आहे तर किशोर शेठ तुम्हाला कसं वाटलंय काकडी?
आणि काकडी एकदम चांगली आहे.
हम्म.
महत्वाचं म्हणजे इतर व्हरायट्यांच्या तुलनेत तिचा कलर खूप चांगला आहे.
हम्म.
आणि रोगराई पण काहीच नाही आहे. शेजारी अदर व्हरायटी आहे तिला अटॅक आहे करप्या याचे भुरी डावणी अटॅक आहे.
हम्म.
तसं हिला अजिबात नाही आहे.
बर
व्हरायटी खूप चांगली आहे. बिनधास्त लोकांनी करावी.
बिंदास लोकांनी करावी. इथं तुम्ही सेटिंग पण बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्रत्येक कांडोकांड तिला फळ आहेत. हे बघा, इथं एक लागलेलं आहे, इकडे एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक बघा. आणि ह्या पद्धतीचे काकडीचा कलर आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण. ही काकडी कलर सोडत नाही, कडवटपणा याच्यात कमी आहे, लांबी चांगली आहे, शेतकऱ्यासाठी फायदेशीर आहे. तोडा लवकर येतो विलास शेठ, बरोबर? तोडा तिचा लवकर येतो. दुसरी गोष्ट, लवकर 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 तिला जास्तीत जास्त उत्पन्न मिळतं. तर इतर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही पण ही त्रिशाची लागवड करा आणि शेतकरी सांगतील शेवट तुम्हाला काय, इतर शेतकऱ्यांना काय संदेश देता?
नाही नाही, ह्या व्हरायटीची लागवड करण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. इतर व्हरायटींच्या तुलनेत या व्हरायटीचे रिपोर्ट एकदम चांगले आहेत.
चांगलं आहे.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी लावायला काही हरकत नाही व्हरायटीला. ग्रीनरी चांगली आहे याला.
हो
अं, नाज्या पावसाळ्यामध्ये लावायला कंपनी हे घेत नाही. तर त्या तुलनेमध्ये हिची ग्रीनरी चांगली असल्यामुळे ही व्हरायटी लावण्यात काही हरकत नाही.
ही व्हरायटी लावली पाहिजे तर आपल्याला अजून वेगळे वेगळे नवीन नवीन आपण व्हिडिओ करत राहू आणि इतर शेतकऱ्यांना सांगाल श्रीकर सीडची अं, त्रिशा हे वाण तुम्ही लावा आणि भरघोस उत्पन्न घ्या. Thank you.
धन्यवाद.